नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची लाभदायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची आनंदाची बातमी. आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट, 1 सप्टेंबर पासून मिळणार हा महत्त्वाचा लाभ. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी. या बातमीच्या संदर्भात मतदान कार्डावर मिळणार लाभ पहा सविस्तर. ही योजना सरकारने 1 सप्टेंबर पासून सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मतदान कार्डावर 16,000 रुपये मतदान मदत केली जाणार आहे. म्हणजेच मतदान कार्डावर 16,000 रुपयाची मदत केली जाणार आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. करिता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण आपल्या घरातील सुद्धा कोणीतरी व्यक्तीला हा लाभ मिळू शकतो. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना किंवा कोणत्याही भारतीय नागरिकांना या योजनेचा फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण महत्त्वाचे आहे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने एक योजना आता सुरू केली आहे. ही योजना मतदान कार्डावर आधारित आहे. ज्या व्यक्तीजवळ मतदान कार्ड आहे, मतदान कार्ड असलेल्या सर्वांसाठी केंद्र सरकार मार्फत 16,000 रुपये मिळणार आहे आणि ही सुविधा 1 सप्टेंबर पासून सुरू आहे. नागरिकांसाठी ही महत्त्वाची योजना आहे. कोणत्याही कुटुंबातील मतदान कार्ड असलेल्या व त्यासाठी आता मतदान कार्डाच्या माध्यमातून 16,000 रुपये लाभ हा देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागेल. अर्ज भरण्यासाठी कोणताही खर्च घेतला जाणार नाही. अर्ज भरण्याची प्रक्रिया सोपी आहे. घरातील कोणाचेही मतदान कार्ड हे तुमच्या परिवारातील मतदान कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. मतदान कार्डावर 16,000 रुपये पाहिजे असेल तर अर्जदाराला खालील अटी शर्ती सरकारने लागू केल्या आहे. या योजनेच्या संदर्भात अर्जदाराची पात्रताही निश्चित केली आहे. हा अर्ज भरण्यासाठी कोणत्या ठिकाणी भरायचा, अर्ज भरल्यापासून तुम्हाला किती दिवसापर्यंत पैसे मिळतील याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. मतदान कार्डावर ही योजना सुरू केली असून आता सरकारने ही योजना कार्यान्वित केली आहे.
हा निर्णय भारतीय नागरिकांसाठी लागू केला आहे. गोरगरीब लोक फक्त आतापर्यंत या कार्डावर मतदान करू शकत होते, पण या कार्डावर आता नवीन योजना सरकारने कार्यान्वित केली आहे. या योजने अगोदर नमो शेतकरी योजना सुरू आहे. शेतकऱ्याला त्या योजनेतूनही पैसे मिळत आहे. तर महिला लाडक्या बहिणी या अंतर्गतही सुद्धा मदत दिली जात आहे. आणि आता जवळजवळ महिलांना प्रत्येक महिन्याला 15,000 रुपये देण्यात येतात. त्याचप्रमाणे आता मतदान कार्डावर सरकार तुम्हाला 16,000 रुपये देणार आहे. हा लाभ सप्टेंबर महिन्यापासून सुरू करण्यात येणार आहे. देशातील सर्व नागरिकांसाठी व राज्यातील नागरिकांसाठी ही योजना सरकारने आता नव्याने कार्यान्वित केली आहे आणि त्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेसाठी 18 वर्ष वय पूर्ण होणे आवश्यक आहे. ही महत्त्वपूर्ण अट आहे. नागरिकांचे 12 राष्ट्रीयकृत बँकेत खाते, नागरिकांचे 12 राष्ट्रीयकृत बँक खात्यापैकी कोणत्या तरी एका बँकेत खाते पाहिजे तरच त्यांना 16,000 रुपये मिळणार आहे. 16,000 मिळवण्यासाठी एक महत्त्वाची प्रक्रिया नागरिकांना करावी लागणार आहे. 12 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत आपले खाते असणे आवश्यक आहे. आपल्या देशातील राष्ट्रीयकृत 12 बँकची लिस्ट यादी सरकारने दिली आहे. ज्या नागरिकाकडे राष्ट्रीयकृत 12 बँकेपैकी कोणत्याही बँकेचे खाते नसेल तर 2 ते 4 दिवसात प्रत्येक नागरिकाने राष्ट्रीयकृत बँकेत खाते ओपन करावे, म्हणजेच खाते काढून घ्यावे. खालील बँक मधून या योजनेचा लाभ देण्यात येईल अशी ही योजना आहे. राष्ट्रीयकृत बँकेची यादी: 1 bank of Baroda, 2 bank of India, 3 bank of Maharashtra, 4 bank of Canara, central bank of India, 6 union bank, 7 overseas bank, 8 Punjab and Sind bank, 9 Punjab and national bank, 10 bank of India, 11 post office bank, 12 union bank. या बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत मदत घेण्यासाठी खाते असणे आवश्यक आहे. आणि आणखी जवळजवळ स्टेट बँक ऑफ इंडियातील इंडिया बँकमध्ये नागरिकांचे 99% खाते असतेच. पैसे मिळवण्यासाठी बँक ऑफ इंडिया म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेला जास्त प्राधान्य देण्यात आले आहे. शक्यतो या बँकेचे खाते असेल तर फारच चांगले. आणि हा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता, अटी आणि शर्ती यासाठी लागणारे कागदपत्रे काय आहे हे आपण पाहूया. 12 बँकेपैकी ज्या बँकेमध्ये तुमचे खाते आहे त्या बँकेत तिथे जाऊन अर्ज भरायचा आहे. 16,000 मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळ असणारी कागदपत्रे अर्जदारासाठी आवश्यक आहे. पात्रता एक, मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. 2, लाभधारकांचे वय 18 वर्ष पूर्ण असावे लागते. 3, 12 राष्ट्रीयकृत बँकेपैकी एका बँकेत खाते असणे आवश्यक आहे. 4, महत्वाची अट म्हणजे 12 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत हा अर्ज तुम्हाला सादर करता येतो. तुम्ही बँकेकडून आतापर्यंत कोणतेच कर्ज घेतलेले पाहिजे नाही. म्हणजे तुम्हाला हा लाभ मिळवायचा असेल तर कोणतंच कर्ज तुम्ही घेतलं नसावे. म्हणजेच यापूर्वी 12 राष्ट्रीयकृत बँकेकडून आपण कर्ज घेतलेले नसावे. अर्ज भरण्यापूर्वी ही स्थिती लक्षात असू द्या. तुम्हाला हा अर्जचा लाभ घेता येईल. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला असू लागतो. तर उत्पन्न हे एक आर्थिक वर्षातील 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असू नये. 2.5 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या नागरिकांना हा लाभ घेता येईल. कागदपत्राची यादी: 2 स्वतःचे पासपोर्ट असणारे फोटो, 1 स्वतःचे पासपोर्ट असणारे फोटो, 2 मतदान कार्ड, 3 आधार कार्डाची झेरॉक्स, 4 उत्पन्नाचा दाखला, 5 बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स, बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची स्पष्ट अक्षरात दिसेल अशी झेरॉक्स प्रत हवी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे आणि त्यानुसार तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.